पुढच्या बातमीकडे. वाहतूक पोलिसांकडून बीड शहरातील 200 ऑटो रिक्षा जप्त करण्यात आल्या आहेत. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या रिक्षांवरती कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. कर्कश आवाज करणाऱ्या बुलेट देखील पोलिसांच्या रडारवरती आहेत. बीड वाहतूक पोलिसांनी रात्री उशिरा मोहीम राबवून 200 ऑटो रिक्षा जप्त केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर कर्कश आवाज करणाऱ्या बुलेट सायलेन्सरवरती देखील पोलिसांनी कारवाई केली आहे. बीड शहरातील अण्णाभाऊ साठे चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी पोलिसांनी धडक कारवाई केली. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या ऑटो रिक्षा चालकांना पोलिसांनी दणका दिलेला आहे आणि सोबतच कर्कश आवाज करणारे बुलेट आहेत त्यांच्यावरती देखील पोलिसांनी कारवाई केलेली आहे. बुलेट आणि सोबतच जे रिक्षा आहे जवळपास 200 ऑटो रिक्षा पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. बीडमध्ये पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. ज्या रिक्षा नियमांचं उल्लंघन करत आहेत अशा रिक्षांवरती कारवाई करण्यात आली.
आज मोहीम राबवून बीड शहरामध्ये 90 वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच जिल्हाभरात आपण नेहमी अशा प्रकारच्या कारवाया करत असतो. जिल्हाभरात कारवाई करत असताना त्यामध्ये PUC, insurance, RC book, बेशिस्त वर्तणूक करणारे वाहनांना आपण ताब्यात घेऊन कारवाई करतो. या कारवाया यापुढे चालू राहतील. तर मी जनतेला आवाहन करतो की आपण वाहतुकीचे नियम पाळावे.